आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे रवा बेसनचे लाडू बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लाडू बनवत असल्यामुळे अगदी सहज कोणीही हे लाडू बनवू शकतं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रवा बेसन लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये आपण अर्धी वाटी साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. इथे मी तूप थोडंसं मेल्टेड घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तुपाचं अचूक प्रमाण येतं. तूप जर घट्ट असेल तर थोडंसं वितळवून घ्या. आता या गरम तुपामध्ये आपण एक वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि साधारणतः 2 मिनिट आपण या तुपामध्ये हे बेसन पीठ व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यामधल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. साधारणतः 2 मिनिट तुपामध्ये मी बेसन पीठ व्यवस्थित परतवून घेतलं आहे. बघा, त्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घेतल्यात, एकदम पातळ अशी कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता यामध्ये आपण एक वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रवा घेताना नेहमी बारीक रवा घ्यायचा आहे. मोठा रवा असेल तर तो मिक्सरला एकदा फिरवून घ्या, म्हणजे बारीक रवा तयार होईल. इथे मी सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतले. तुम्ही कोणत्याही भांड्याने सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. सर्व साहित्य व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे लाडू अचूक प्रमाणामध्ये होतात आणि लाडू बिघडण्याची शक्यता येतच नाही. त्यामुळे शक्यतो सर्व साहित्य मोजूनच घ्या. बेसन पिठामध्ये रवा टाकल्यानंतर रवा देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि बेसन पीठ व रवा आपण मंद आचेवरती खमंग खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर रवा व बेसन पीठ करपू शकतं आणि लाडूचा कलर चेंज होऊ शकतो आणि लाडूची चव देखील बदलते. त्यामुळे शक्यतो मंद आचेवरती सर्व प्रोसेस करून घ्यायचे आणि खमंग खरपूस वास येईपर्यंत रवा व बेसन भाजून घ्यायचं आहे. इथे मी रवा व बेसन एकत्रच भाजून घेत आहे, कारण रवा आणि बेसन भाजण्यासाठी तितकाच वेळ लागतो. त्यामुळे मी इथे रवा व बेसन एकत्र भाजून घेत आहे. रवा व बेसन भाजत असताना स्पॅच्युलाच्या साहाय्याने अधूनमधून हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधल्या गुठळ्या मोडल्या जातात. शिवाय रवा आणि बेसन व्यवस्थित भाजला जातो. रवा व बेसन पीठ भाजण्यासाठी साधारणतः 20 ते 25 मिनिट लागतात, कारण इथे आपण रवा बेसन मंद आचेवरती भाजत असल्यामुळे जास्त वेळ लागतो. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. इथे मी साधारणतः 20 मिनिट रवा व बेसन व्यवस्थित भाजून घेतले. बघा, खमंग खरपूस असा वास देखील येऊ लागलाय आणि रवा व बेसनमधून तूप देखील हलकंसं रिलीज होऊ लागलंय. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त बेसन आणि रवा व्यवस्थित भाजला गेलाय. बघा, बेसन आणि रव्याचा कलर देखील हलकासा चेंज झालाय. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक वाटी पिठी साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथे मी गॅस बंद केल्यानंतरच पिठी साखर टाकून घेतली आणि अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर टाकल्यामुळे हे लाडू चवीला एकदम टेस्टी लागतात. आता आपण पिठी साखर व वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅस चालू करायचा नाही. पिठी साखर व वेलची पावडर मी इथे मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. पिठी साखर टाकल्यानंतर हे मिश्रण सुरुवातीला थोडंसं कोरडं वाटतं, मात्र हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण जेव्हा मिक्स करून घेतो, गोळा करून घेतो, तेव्हा हलकंसं तूप रिलीज होतं आणि मिश्रणाला बाइंडिंग येतं. साखर मिक्स केल्यानंतर आता सर्व मिश्रण स्पॅच्युलाच्या साहाय्याने या पद्धतीने दाबून ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती फिट्ट बसणारं झाकण ठेवून साधारणतः 5 मिनिट एक वाफ काढून घ्यायची आहे.
मिश्रण हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस चालू केलेला नाही. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघूयात. बघा मिश्रण हलकंसं थंड झालंय. हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, हलकंसं कोमट असतानाच हाताच्या मदतीने आपण या पद्धतीने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय, मळून घ्यायचंय. हाताच्या मदतीने आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे हाताच्या उष्णतेने या मिश्रणामधून हलकंसं तूप रिलीज होऊ लागतं आणि मिश्रणाला बाइंडिंग देखील व्यवस्थित येतं. त्यामुळे शक्यतो हाताच्या मदतीनेच आपण या पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मात्र हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, नाहीतर बाइंडिंग व्यवस्थित येत नाही. इथे मी हाताच्या मदतीने हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. बघा तूप देखील हलकंसं रिलीज झालेलं आहे, बाइंडिंग देखील व्यवस्थित आलंय. आता याच्या आपण लगेच लाडू वळवून घ्यायचे. मिश्रणामधला थोडासा भाग आपल्या हातामध्ये घेऊन हलकंसं प्रेस करत लाडू वळवून घ्यायचे. बघा इझिली लाडू वळत आहे. दोन्ही हाताच्या मदतीने आपण लाडू वळवून घ्यायचे, म्हणजे गोल गरगरीत असा लाडू तयार होतो. बघा मिश्रणाला आपण व्यवस्थित मळून घेतल्यामुळे बघा मस्त बाइंडिंग येत आहे, लाडू अजिबात क्रॅक होत नाहीये. त्यामुळे शक्यतो या पद्धतीने हाताच्या मदतीने मिश्रण मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मिश्रणाला बाइंडिंग येतं आणि लाडू इझी वळला जातो, त्याला क्रॅक जात नाहीत. एकदम गोल गरगरीत असा लाडू वळवून तयार झालाय. आता यावरती आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स गार्निश करून घ्यायचंय. लाडू तुम्हाला कोणत्या साईजमध्ये हवा आहे त्यानुसार तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. इथे आपण रवा बेसन लाडू बनवत आहोत. बेसन पिठामध्ये रव्याचा वापर केल्यामुळे जेव्हा आपण हे लाडू खातो तेव्हा ते टाळ्याला चिटकत नाही. त्यामुळे फक्त बेसनचे लाडू बनवण्याऐवजी तुम्ही या पद्धतीने रवा व बेसनचे लाडू बनवू शकता. चवीला एकदम टेस्टी लागतात, शिवाय पौष्टिक देखील आहेत. लाडूचं मिश्रण जास्त पातळ होऊ नये म्हणून जास्त तुपाचा वापर करायचा नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्धी वाटीच तूप घ्यायचंय, कारण आपण 1 वाटी रवा व 1 वाटी बेसन घेतलंय, त्यासाठी अर्धी वाटी तूप योग्य प्रमाणात आहे. त्यामुळे मिश्रण पातळ देखील होत नाही आणि जास्त घट्ट देखील होत नाही. तुपाचा जर जास्त वापर केला तर मिश्रण पातळ होतं आणि त्याचे लाडू वळवून आपल्याला अवघड जातं, लाडू वळत नाहीत, शेप देता येत नाही. त्यामुळे शक्यतो जास्त तुपाचा वापर न करता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व साहित्य घेऊन तुम्ही लाडू बनवा, तुमचे लाडू कधीच फसणार नाहीत. दुसरा लाडू देखील आपला बनवून तयार झालाय. याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे एकदम मौसूद असे रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही रवा बेसनचे लाडू एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.